नमस्कार. आज आपण वॉशिंग्टन डी सीमधल्या एका अ, खूपच धक्कादायक घटनेवर बोलणार आहोत. ही घटना थँक्सगिव्हिंगच्या दिवशी घडली, ज्यामुळे ती अधिकच दुःखद ठरते. आणि यात एक विचित्र म्हणजे एक दुःखद विरोधाभास आहे.
हो, म्हणजे ज्याला एक सहयोगी म्हणून देशात आणलं.
तोच धोका कसा ठरू शकतो, हाच प्रश्न या घटनेतून समोर येतोय.
बरोबर. ही घटना वरवर दिसते त्यापेक्षा खूपच गुंतागुंतीची आहे. म्हणजे एका बाजूला नॅशनल गार्डच्या दोन सदस्यांवर हल्ला झाला.
अच्छा.
त्यात सारा बेकस्ट्रॉम, जी फक्त वीस वर्षांची होती, तिचा दुर्दैवी मृत्यू झाला.
अरे रे, आणि ती तर स्वेच्छेने ड्युटीवर होती असं ऐकलंय, थँक्सगिव्हिंगच्या दिवशी.
हो, अगदी. आणि दुसरा सदस्य अँड्रू वोल्फ, तो गंभीर जखमी आहे.
आणि या सगळ्या प्रकरणातला जो संशयित आहे, तोच तर या घटनेला एक वेगळं वळण देतो, नाही का?
हो, रेहमानुल्ला लकनवाल. तो एकोणतीस वर्षांचा आहे आणि तो अफगाणिस्तानातून आला होता.
म्हणजे एक निर्वासित.
हो, पण एका विशेष कार्यक्रमांतर्गत, Operation Allies Welcome.
Operation Allies Welcome, हे हे नाव ऐकून तर खूप सकारात्मक वाटते. नक्की काय होतं हे?
हम्म ही एक मोठी मोहीम होती, म्हणजे जेव्हा अमेरिका अफगाणिस्तानातून सैन्य मागे घेत होती.
दोन हजार एकवीसमध्ये?
हो, दोन हजार एकवीसमध्ये. तेव्हा ज्या अफगाण नागरिकांनी अमेरिकन सैन्याला मदत केली होती, त्यांना सुरक्षितपणे अमेरिकेत आणण्यासाठी हा कार्यक्रम होता, तालिबानच्या धोक्यापासून वाचवण्यासाठी.
अच्छा, म्हणजे लकनवाल त्यापैकीच एक होता.
अगदी.
म्हणजे तो फक्त एक सामान्य मदतनीस नव्हता.
हम्म.
त्याची पार्श्वभूमी यापेक्षा वेगळी होती.
हो, खूप वेगळी. आणि म्हणूनच हे प्रकरण इतकं धक्कादायक आहे. तो कंदाहार स्ट्राईक फोर्स नावाच्या एका विशेष युनिटचा भाग होता.
कंदाहार स्ट्राईक फोर्स, हे तर हे सीआयए समर्थित युनिट होतं ना?
बरोबर. आणि जेव्हा काबूल विमानतळावरून अमेरिकन सैन्य परत येत होतं, तेव्हा त्याचं रक्षण करणाऱ्यांमध्ये तो होता.
म्हणजे त्याला आणि त्याच्या पूर्ण युनिटला त्यांच्या सेवेबद्दल अमेरिकेत आणलं गेलं होतं.
हो.
हे हे अविश्वसनीय आहे. म्हणजे ज्याने तुमच्या बाजूने लढाई केली तोच तुमच्यावर बंदूक का रोखेल, यामागे काय विचार असेल?
याचं उत्तर मिळणं खरंच खूप कठीण आहे. पण यातून एक गोष्ट मात्र समोर येते की युद्धभूमीवरून आलेल्या लोकांना एका नव्या समाजात सामावून घेणं किती अवघड असू शकतं.
हम्म म्हणजे त्यांच्या मनात काय संघर्ष चाललेला असतो हे समजण्यात कुठेतरी चूक होते.
अगदी.
आणि साहजिकच याचे राजकीय पडसाद लगेच उमटले असणार.
हो, आणि खूप तीव्र. एका बाजूला अटर्नी जनरलनी थेट मृत्यूदंडाची मागणी केली आहे.
लकनवालसाठी?
हो, हे खूप मोठं पाऊल आहे.
आहेच. आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी एक मोठा निर्णय घेतलाय.
तो म्हणजे?
अफगाणिस्तान आणि काही इतर देशांमधून आलेल्या स्थलांतरितांच्या ग्रीन कार्डची कठोरपणे पुन्हा तपासणी करण्याचे आदेश दिले आहेत.
पण म्हणजे एका व्यक्तीच्या चुकीमुळे ज्या हजारो लोकांनी प्रामाणिकपणे मदत केली आहे, त्यांच्याकडे संशयाने पाहणं कितपत योग्य आहे? आणि हाच हाच या घटनेचा सर्वात मोठा आणि दुःखद परिणाम आहे की एका व्यक्तीच्या गुन्ह्याची शिक्षा कदाचित संपूर्ण समुदायाला, विशेषतः अफगाणिस्तानातून आलेल्यांना भोगावी लागेल की काय, अशी भीती निर्माण झाली आहे.
आणि ज्या अलाईज welcome कार्यक्रमाचं कौतुक होत होतं, तोच आता संशयाच्या फेऱ्यात सापडलाय.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात, ज्याला सहयोगी म्हणून संरक्षण दिलं तोच धोकादायक ठरला आणि ज्या कार्यक्रमाचा उद्देश मदत करणं होतं तोच वादात सापडला.
अगदी बरोबर. आणि हे प्रकरण आपल्याला एका खूप मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावतं की एक देश म्हणून तुम्ही तुमच्या पूर्वीच्या मित्रांप्रती असलेली जबाबदारी आणि तुमच्या सध्याच्या नागरिकांची सुरक्षा या दोन्हीमध्ये समतोल कसा साधणार?
हम्म. आणि जेव्हा या दोन जबाबदाऱ्यांमध्ये असा थेट दुःखद संघर्ष उभा राहतो,
तेव्हा त्याचे परिणाम काय होतात आणि ते किती दूरपर्यंत जातात हे या घटनेतून स्पष्ट दिसतंय.